परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक बत्तीस. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम Samartha. बाळ, तू गुरुचरणाशी एकरूप झालीस तर मग भिन्न भिन्न भावना मुळीच राहणार नाहीत. जीवेश, माया, अविद्या यांच्या परंपरांचा सारा प्रपंच गुरुच्या ठिकाणी न राहता अहम स्फूर्तिरहित आनंदघन अद्वितीय परमतत्वातच एकरूप झाले पाहिजे. मुली, असा बोधदाता गुरुशिवाय दुसरे कोणीही नाही. पंचभौतिक हाडामांसांचा पुतळा वाटले तर दीर्घकाल राहो, वाटले तर आजच नाश पावो, त्यात आपल्याला काहीच प्रयोजन नाही. प्रत्येक क्षणाक्षणाला आत्मनिष्ठा वाढवीत जा. हाच माझा तुझ्यावर पूर्ण अनुग्रह आहे. नामरूप दृष्टीने गुरु शिष्यावर मोह ममता करीत नाही, फक्त त्याच्या कल्याणाचेच ध्येय ठेवतात. ते आपापल्या आत्मदृष्टीनेच प्राणीमात्रांना पाहतात. अखंड आत्मस्थितीच गुरुचरणाशी ऐक्य असे म्हटले जाते. गुरुचरणात तादात्म्यता पावणेच गुरुभक्तीचा स्रोत होय. जशी नदी तरंग शांत झाल्यानंतर निश्चल होते व तिथे फक्त एकमेव पाणीच अखंड राहते, त्याप्रमाणेच नाना प्रकारच्या भिन्न भिन्न भावनांना नष्ट करून केवळ चेतनस्वरूप आत्मतत्वच शिल्लक राहते. त्याच्या ठिकाणी शून्य, अज्ञान इत्यादीची कल्पना राहूच शकत नाही. शून्य, अज्ञान इत्यादी शब्दांच्या उपयोगाचा तेथे अभाव प्रगट होतो. अहमस्फूर्तीचा लय झाल्यावर स्फूर्तिरहित केवळ आपणच शिल्लक राहतो. तेथे मग शून्यता किंवा अज्ञान यांच्या कल्पनेचा संभवच राहत नाही. स्वरूपाचे वर्णन इतके सुस्पष्ट असल्यावर शून्य, अज्ञान इत्यादी शब्दांचा अर्थ निरर्थक ठरतो. एकमेव ब्रह्माभिन्न आत्मस्वरूपच अनुभवगम्य असे स्वतः सिद्धच आहे. स्फूर्ती, स्मृती इत्यादी रूपांमुळे जी देहोहम गतीमध्ये नाचत आहे त्या चंचल मायेचा आभास नाहीसा झाल्यावर अथवा आभास असला तरी जे तुझे नित्य निज निराभास निर्विकल्प स्वरूप आहे ते जसेच्या तसेच राहते. मुली, जन्ममरण, शोक, मोह, आधिव्याधी इत्यादी मायाप्रपंच तुझ्यात नाही. स्वप्नातील दृश्य जागे झाल्यानंतर जसे मिथ्या ठरते तसाच येथला सहारा व्यवहारही मिथ्या आहे. इतकेच नव्हे तर उपासना, उपासक, गुरु शिष्य, बंध मोक्ष इत्यादी सर्व काही स्वप्नातील दृश्यासारखेच होय. इथपर्यंत ह्या मिथ्यत्वाची मर्यादा आहे. नित्य सच्चित सुख स्वरूपाची ज्ञानमय ज्योत तुझ्या हृदयात प्रज्वलित असावी. काही लोकांना ज्ञानप्राप्ती झाली तरी उपासना व गुरुसेवा यांची वासना शिल्लक राहतेच. उपास्य आणि गुरु हे आपल्या आत्म्याहून अभिन्न आहेत असा दृढनिश्चय झाल्यानंतर तो बाधक होत नाही. आपल्या हृदयात निरंतर अभेदतेचे ज्ञान झळकत राहिले पाहिजे. आत्मसाक्षात्कार हा ह्या अंतर्वृत्तीद्वाराच होत असतो. म्हणून हृदयात उद्भवणाऱ्या वृत्ती हृदयातच दाबून टाकून वारंवार त्या वृत्तींचा लय आत्म्यात करण्याचा अभ्यास निरंतर करावा. आपल्या स्वरूपाचा क्षणभराचा प्रमादसुद्धा महान हानिकारक ठरतो. स्वरूपस्थितीतच एक मिथ्या काल्पनिक बहिर्मुखतेचा जो आभास होतो तो जीवभावाचे मूळ कारण आहे हे ध्यानात धरावे. वृत्ती बाह्य पदार्थाची आसक्ती धरल्याने चिज्जड वर येते, तिलाच चिज्जड ग्रंथी असे म्हटले जाते. तुझाच आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिव ಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ ಪರಶಿವ ಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.